जेव्हा घरात भाजीला काहीच नसतं तेव्हा आपण dalkanda बनवतो, पण तूर डाळीचा dalkanda बनवण्याची थोडी भीती वाटते, कारण बऱ्याच जणांना तूर डाळीमुळे पित्त होतं, ॲसिडिटी होते. तर हा त्रास होऊ नये म्हणून अशा पद्धतीने तूर डाळीचा dalkanda बनवून बघा. आता इथे मी 1 वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवून दिली. आता डाळ चांगली भिजली आहे. आता डाळीला फोडणी देऊ. त्यासाठी मी एका कढईमध्ये मोठे 4 चमचे तेल गरम करून घेतलं. डाळ कांद्यासाठी तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यावं लागतं. आता तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं. आता जिरं छान फुललं की त्यामध्ये ठेचलेल्या 8 ते 10 लसूण पाकळ्या घातल्या. आता हा लसूण थोडासा रंग बदलेपर्यंत मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. लसूण छान परतला की त्याचा स्वाद भाजीमध्ये खूप छान उतरतो. आता लसूण छान रंग बदलेपर्यंत भाजून घेतला आहे. त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं, कारण आपल्या भाजीचंच नाव dalkanda आहे, म्हणजे डाळीच्या बरोबरीने कांदा हवा. डाळ जर 1 वाटी घेतली असेल तर 2.5 ते 3 वाटी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा. आता हा कांदा छान मऊ होईपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आता कांदा छान मऊ झाला. आता त्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेतले. मसाल्यांमध्ये छोटा अर्धा चमचा हळद आणि मोठे 3 चमचे कांदा लसूण मसाला घातला. मी ही भाजी थोडी झणझणीतच बनवते, त्यामुळे मसाला जास्त वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. आता हा मसाला आपल्याला कांद्याबरोबर 2 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला छान तेल सुटेल आणि मसाला कांद्यामध्ये अगदी व्यवस्थित मिसळून जाईल. आता या मसाल्यामध्ये आपण जी डाळ भिजवून घेतली ती पाण्यासहित घालायची आणि आता डाळीवर लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 आमसूल घालायचे. आमसूल हे पित्तशामक असतं, त्यामुळे ते ज्या पदार्थात आपण घालू तो पदार्थ आपल्याला बाधत नाही, त्यामुळे पित्त होत नाही, ॲसिडिटीचा त्रास होत नाही आणि आमसूलमुळे भाजीलाही खूप छान चव येते. आता डाळ 1 ते 2 मिनिटांसाठी मसाल्यामध्ये परतून घ्यायची, म्हणजे मसाले आणि डाळ छान एकजीव होईल. आता डाळ छान परतून झाली आहे आणि त्याला मसाल्याचा रंग चढला आहे. आता यामध्ये 1.5 ग्लास गरम पाणी घालायचं. आता इथे dalkanda मी थोडा लपलपीत करते, त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे. तुम्हाला एकदम कोरडा करायचा असेल तर पाणी कमी घालू शकता. पाणी घातल्यानंतर भाजी छान तळापासून एकदा हलवून घ्यायची आणि वरती कोथिंबीर घालायची. आता गॅस मोठा करायचा आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता पाण्याला चांगली उकळी आली की झाकण ठेवायचं आणि गॅस मंद करायचा आणि 7 ते 8 मिनिटांसाठी म्हणजे डाळ छान मऊ शिजेपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पाणी उकळण्यापूर्वी जर झाकण ठेवलं तर डाळ उतू जाईल. डाळीला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मगच त्यावर झाकण ठेवायचं.
ही डाळ आपल्याला खूप मऊ अशी शिजवायची नाही, थोडीशी ठसठशीत राहिली पाहिजे. डाळ सुरुवातीलाच आपण छान भिजवून घेतलेली असल्यामुळे आता डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता आपला डाळ कांदा तयार आहे. आता जरी तो आपल्याला पातळ दिसत असला तरी जसा तो थंड होईल तसा तो घट्ट होत जातो. तुम्हाला जर सुरुवातीला पाण्याचा अंदाज आला नाही आणि नंतर असं वाटलं की डाळ कांदा खूपच कोरडा झाला आहे तर इथं थोडंसं गरम पाणी करून तुम्ही यामध्ये मिसळू शकता. हा डाळ कांदा तुम्ही डब्यामध्ये पण देऊ शकता आणि भाकरीबरोबर हा डाळ कांदा खूप छान लागतो. एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.